आमची चालू आहे मेहंदी काढायची. काल पण संध्याकाळी काढली होती, रात्री एका हातावर आणि आता ह्या हातावर चालली. मी केस पण नाही विचार, बघ काय केस कसे झाले. तर आम्ही झालेलो आहे तयार. इकडे बघा, बापरे काय पावडर लावली, पावडर लावली का काय हे?
पीठ.
पीठ, गव्हाचं पीठ. तर आता आम्ही तयार झालोय. तर आता गौराई येतील, तर त्याचा सगळा स्वयंपाक चालू आहे घरात. आताच पीठ मळले आणि आता वड्यांची पण तयारी चालू झाली आहे, कारण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात हे की नाही, भाजी भाकरीचा नैवेद्य.
हो.
आणि आता थोड्याच वेळात गौराई येतील, तर त्यांचं आगमन आणि तशीच सगळी तयारी चालूच आहे. आणि आमच्या नणंदबाई सुद्धा आलेल्या आहेत, हे की नाही?
हो.
मस्त दिसते साडी की.
हम्म.
तर जरा आहे ना, मी आता बाकीचे पण घरातले काय काय करते मी दाखवते. घरात आज सगळं मोकळंच आहे बघा, कोणीच दिसणार नाही घरात, कारण सगळे बाहेर गेलेत. आणि बरीचशी बायांचं नाही का स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. माऊ पण बाहेर गेले खेळायला. आमचे गणपती बाप्पा. हो, मेहंदी पण छान दिसते. रात्री मी मेहंदी काढली ही, आणि ही सकाळी. हे काय सकाळची एवढी रंगली नाही. चला
नाही, 4 दिवस. 4 दिवस आहे.
अनंत चतुर्थी झाल्यानंतर.
इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. चला, बरीचशी तयारी झालेली आहे. आता बघू पुढं वरती. हा, नवरोबाचा फोन आलाय. माऊ पार्थ या की का तोंड लपवण्यासारखे कामच कशाला करायचे,
तसं काय नाही.
मग तोंडाला लपवण्यासारखे काम कशाला करायचे, बरोबर का नाही?
<laughs> असं बोलतोच तुम्ही म्हणून मीच नाही इकडे.
बरं या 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 तर या तर का या.
नाही नाही तर नको तुम्ही.
अहो बघा तर फक्त हाय तर का हाय पाच
हाय माईक.
ये दोन्ही फिरून आलेली आहेत आता, सगळं गावभर फिरून आल्यात. अवतार बघा कसं ठोंबे उभं राहिलंय बघ. <laughs> काय रे हे, हा काय खाऊन आलायस?
माऊ माऊ माऊला ताकी द्या, माऊ सगळ्यांनी मारते.
आ भाऊ
मारणे घेऊन घरला माऊ.
कोणाला मारलं माऊन?
आता शंभूला मारलं, त्या पोरग्याला मारलं.
माऊनी?
हा.
आणि पार्थने कोणाला मारलं?
पार्थ नव्हतं तिथे.
पार्थ तू नाही मारलंस? नाही का?
कॉम्बो शेट. मग आता काय मला वाटतं इथं आहे तोपर्यंत भांडणं घेऊन येते का काय काय माहिती, लय भांडणं करते ती. काय करायचं आता?
डोळ्याला हे लावा, गौरीला पण लावा. आता हळदी कुंकू गौरीला लावा वहिनी. साखर चारा खाली ठेवा आरतीचं ताट. आता आरतीचं ताट खाली ठेवायचं आणि आपला पदर आहे का त्याच्यात गवर घ्यायची. वरची वरची पट.
तू माझ्या
हुबी करा, हुबी हुबी ठेवा, हुबी झोपवायची नाही. पाया पडा. हा हा.
तर आज आहे मंडळाच्या गणपतीचा आरतीचा आमच्या घरातल्यांचा मान. तर आज मला आरती करायची. आज एकटीच मी आरती करायला, कारण मयूर पुण्याला आहे आणि मी इथं एकटीच आहे, त्यामुळे आता मलाच घ्यावं लागणार आहे. आणि माई आणि भाऊ तर आहेच, पण जोडी जोडी पाहिजे आरती करायला. पण आता माझी जोडी गेली पुण्याला, त्यामुळे आता मला एकटीलाच करावी लागणार आहे. तिची माऊ आहे सोबत, पण ती एवढा वेळ थांबणार नाही आहे. बघू आता, आता थोड्याच वेळात आता आरती चालू होईल. प्रसादाचं ताट मी समोर पुढं पाठवून दिले. आता थोड्या वेळ माणसं जमली की मग आरती करायची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय योगेश्वर गडवारी तुझवीन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाची वारी, भारी पडलो आता.
चल चल.
हॅलो. आरती झाली आमची.
हे या म्हणायला.
आता घरातली आरती चालू आहे आणि यांची रडारड चालू आहे.
सकाळी खुर्ची पडल्या माहितीये का? सकाळी म्हणजे रात्री.
हे रोजच्या आरतीला आमच्या घरात असा दंगा चालू आहे. हे बघ माऊ, इकडे बघ जरा. हिची पण सुरू रडारड. आता ह्यो थोड्या वेळाने चालू होईल.
मोरया मंगल मोरया.
मंगलमूर्ती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुनते पुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर कैवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन टांगण वंदीन
नटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे,
प्रेमे आलिंगन आनंदी पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रकृत्या वा
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण.
नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
ये तुला धमा.
मंगल मूर्ती म्हणायचं. मंगल मूर्ती.
कशाला असला देवाला बसवला
काय परिणाम झालाय. गणपती बाप्पा.
वेगळंच. आज देव पावला, एवढा शांत बसला होता तू पार, तू आणि ही माऊ.
देवानं बसवलं आहे त्याला, देव बाबाने गणपती.
मग काय ते बघ, झाली चालू.
ही ईडी आहे काय ही?
बाई, तुला गुलाबी चुडी लागते का?
हे बघ, तुझं काय, तू आता आरती होईपर्यंत असं शांत बस.
बरं आहे?
बाबा इथं ये. इथं बसायचं.
भाऊ गेली.
गपके.
हरे राम.
नैवेद्य दाखवतात.
अगरबत्ती.
मम्मी देते.
त्यात आहे का बघ त्यात.
होय, तिथे एक लावा पाहिजे त्यात.
बाबा गप्प जरा बाबा सांगायला.
अरे हे बघ यांची भांडण.
पायल, ही जा की.
हा.
नाही, अगरबत्ती आहे. संपल्या.
गणपतीचा देखावा कसा केलाय, पूर्ण ग्रीनरी. म्हणजे याचा संदेश असा दिलाय की झाडे लावा, झाडे जगवा. हो ना पार पूर्ण ग्रीनरी आणि नॅचरल झाडे सगळी. इकडे बसलेत आज गौराई, मस्त छान नटवलेलं आहे गौराई. खूप छान आणि असं सुंदर असा देखावा आपल्या गणपती बाप्पांचा त्यांनी घरामध्ये केलेला होता. आणि पूर्ण आहे ना हिरवी झाडं म्हणजे त्यांनी ना जे बागेत लावलेली होती त्यांच्या ते सगळं दाखवलेलं. आणि स्पेशल म्हणजे आपले मावळे पण आणि महाराजांचं सुद्धा त्यांनी गेटअप वगैरे खूप छान असं केलेला होता. आणि शेवटी असणारच, कारण सरपंचांचं घर आहे म्हटल्यावर असं स्पेशल काहीतरी असायलाच हवं. आणि आपले गौराईसुद्धा आलेल्या होत्या, तर गौराईंचं सुद्धा त्यांनी मस्त गेटअप वगैरे छान केलेला. तर तुम्हाला हा गेटअप कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.